नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातील सगळेच कलाकार कायम चर्चेत असतात. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक असतात. अशातच एका मुलाखतीदरम्यान हास्यजत्रा फेम शिवाली परबवरच्या प्रेमाची कबुली मराठी अभिनेत्याने दिली होती. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणीही नसून ओंकार राऊत आहे. ओंकार राऊत आणि शिवाली परब एकमेकांसोबतचे फोटो शेअर करतात. वर्षभरापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये ओंकारने शिवाली माझी क्रश असं म्हटलं होतं. मुलाखतीदरम्यान ओंकार आणि शिवालीला हास्यजत्रेमध्ये वेगळं काही पाहायला मिळणार आहे का असं प्रश्न विचारण्यात आला. त्यावर शिवाली म्हणाली, आता काय आहे ना, महाराष्ट्राची क्रश हे असल्या कारणाने माझ्यावर एक जबाबदारी जास्त आहे, त्यामुळे मला प्रयत्न तर करावेच लागतील. पुढे ओंकार म्हणाला की शिवा ही महाराष्ट्राची क्रश आहे, माझी पण क्रश आहे. ओंकार असं म्हणताच शिवाली त्याला पर्सनल पर्सनल म्हणून थांबवते. एकंदरीतच ओंकार राऊतने आपली फिलिंग शिवाली परब समोर ठेवली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ओंकार राऊत आणि शिवाली परब यांची जोडी आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.